नमस्कार मित्रांनो, निसर्ग भ्रमंती या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर तुम्हा सर्व दर्शक पर्यटक मित्रमंडळीचे स्वागत करीत आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओतून मी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे दरवर्षी आयोजित होत असलेली एक भव्य जत्रा, जी संत गाडगेबाबांच्या स्मरणार्थ दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील अठ्ठावीस डिसेंबरला आयोजित होते. तर मित्रो, हिंगणघाट येथील या भव्य जत्रेचे संपूर्ण दृश्य व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच या व्हिडिओतून मी हिंगणघाट येथील वेणा नदीच्या तीरावर असलेली जगातील सर्वात उंच श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे दृश्य सुद्धा एक्सप्लोर करणार आहे. तर मित्रो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा व निसर्ग भ्रमंती या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, हिंगणघाट शहराला लाभलेल्या निसर्गरम्य परिसर असलेल्या वेणा नदीच्या तीरावर दरवर्षी गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त ही जत्रा भरते. वेणा नदीच्या निसर्गरम्य परिसरात ही जत्रा भरत असल्या कारणाने या जत्रेचे स्वरूप फार सुंदर असते. येथील जत्रा इतकी भव्य असते की वेणा नदीकडे जाणाऱ्या रस्त्यात लोकांची खूप गर्दी असते. रस्त्याच्या दुतर्फी वस्तू विक्रीचे तसेच खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल खूप मोठ्या प्रमाणात असते. तसेच विविध मनोरंजक खेळणी वस्तूचे सुद्धा आयोजन या दिवशी असते. हिंगणघाट शहराला लाभलेला निसर्गरम्य वेणा नदी परिसर व या परिसरात आयोजित होत असलेल्या जत्रेमुळे या स्थळाला हिंगणघाट तालुक्यात फार महत्त्व प्राप्त झाले आहे. या स्थळाला जागतिक ओळख मिळण्याचे अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे वेणा नदीच्या तीरावर जगातील सर्वात उंच विठ्ठलाच्या मूर्तीची येथे स्थापना करण्यात आली आहे. यामुळे हा संपूर्ण परिसर येणाऱ्या काळात एक मोठे पर्यटन स्थळ निर्माण होण्यास मुळीच वाव नाही. एकंदर कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षी आयोजित होत असलेल्या जत्रेमुळे वेणा नदीच्या संपूर्ण परिसरातील दृश्य बघण्यासारखेच असते. तर मित्रो, हिंगणघाट शहराच्या वेणा नदीच्या तीरावर असलेल्या विठ्ठल मूर्ती या परिसराला भेट द्यावयाची झाल्यास हिंगणघाटपर्यंत यायला रस्ते व रेल्वे मार्गे आहेत. तसेच या स्थळापर्यंत पोहोचायला हिंगणघाट बसस्थानकपासून ऑटो रिक्षा सेवा उपलब्ध आहेत. विठ्ठल मूर्ती स्थळाकडे जाणारा रस्ता नदी काठावरचा असल्याकारणाने सुमारे एक किलोमीटर रस्ता पायदळ किंवा मोटर बाईकने प्रवास करावा लागतो. तर मित्रो, एकदा नक्की या स्थळाला व्हिजिट करा व येथील वेणा नदीच्या निसर्गरम्य परिसराचे दृश्य व श्री श्री विठ्ठलाच्या विशाल आकारातील मूर्तीचे दर्शन नक्की घ्या. तर मित्रो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक व शेअर करा. तसेच निसर्ग भ्रमंती या चॅनलवरील नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहावी याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रो एका नव्या पर्यटन स्थळ माहितीनिशी. धन्यवाद.